हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लग्नाचं स्वप्न. मिताली ही पुण्यातली एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करणारी 25 वर्षांची हुशार, साधी आणि स्वप्नाळू मुलगी. तिचं आयुष्य अगदी नेहमीसारखंच चाललेलं. सकाळी ऑफिस, संध्याकाळी मैत्रिणींबरोबर कॅफेमध्ये गप्पा आणि घरी परतल्यावर आई-वडिलांसोबत वेळ. पण तिच्या आयुष्यात बदल घडवणारी भेट झाली अभिषेकशी. अभिषेक हा देखणा, चार्मिंग आणि अत्यंत हुशार बिझनेस ॲनालिस्ट. पहिल्यांदा तो ऑफिसच्या मीटिंगमध्ये भेटला आणि त्याच्या बोलण्यातली स्मार्टनेस मितालीला लगेच भावली. सुरुवातीला फक्त मैत्री, मग हळूहळू तोच तिच्या स्वप्नांचा राजा बनत गेला. "मिताली, तू माझ्या आयुष्याची सर्वात सुंदर गोष्ट आहेस. तुझ्याशिवाय मला आयुष्याची कल्पनाच करता येत नाही." अभिषेकने एका रात्री टेरेसवर उभं राहून सांगितलं होतं. ती लाजली, डोळ्यांत चमक आणि होकारार्थी मान हलवली. दोघांचं प्रेम दिवसेंदिवस फुलत गेलं. एक वर्षाच्या रिलेशननंतर अभिषेकने लग्नाची मागणी घातली. मितालीच्या घरच्यांनी थोड्या चौकशीनंतर लग्नास मान्यता दिली. साखरपुड्याच्या वेळी अभिषेकच्या डोळ्यांमध्ये काहीतरी गूढ होतं, पण मितालीने त्याकडे लक्ष दिलं नाही. लग्न धूमधडाक्यात झालं. दोघं नव्या आयुष्याच्या सुरुवातीसाठी उत्साहाने भरलेले. पहिल्या काही दिवसांत सगळं सुरळीत होतं. अभिषेक प्रेमळ, काळजी घेणारा आणि समजूतदार नवरा ठरला. मितालीला वाटलं की तिला तिचं स्वप्नातील आयुष्य मिळालं आहे. पण एक दिवस सर्व काही बदललं. लग्नानंतर 2 आठवड्यांनी अभिषेक ऑफिस ट्रिपवर गेला. मितालीला घरी एकटी कंटाळा आल्याने तिने तिची कॉलेजमधली बेस्ट फ्रेंड सोनालीला भेटायचं ठरवलं. सोनाली तिच्या जीवनातील सर्वात जवळची मैत्रीण होती. कॉलेजच्या दिवसांत दोघींनी असंख्य आठवणी केल्या होत्या. पण सोनालीचं लग्न झाल्यानंतर त्यांचा संपर्क कमी झाला होता.
मिताली तिच्या घरी पोहोचली. बेल वाजवली. दरवाजा उघडला सोनालीनेच. दोघींच्या डोळ्यांत आनंदाची चमक होती. मिठ्या, हशा, गप्पा चालू झाल्या. पण सोनालीच्या घरातल्या भिंतीवरची एक फोटो फ्रेम पाहून मिताली हादरली. त्या फोटोमध्ये सोनाली आणि अभिषेक लग्नाच्या वेशात होते. मितालीच्या हातातून कॉफीचा कप खाली पडला. "सोनाली, हे काय आहे?" तिचा आवाज थरथरत होता. सोनालीचं हसू हरवलं. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ती काही बोलायच्या आत मितालीच्या डोक्यावर जगच कोसळलं होतं. रात्री अभिषेक घरी आला. मिताली त्याच्यासमोर उभी राहिली. तिच्या डोळ्यांत अश्रू आणि हातात तो फोटो होता. "अभिषेक, सांग, सोनाली तुझी बायको आहे का?" अभिषेक काही क्षण शांत उभा राहिला. मग खोल श्वास घेत म्हणाला, "हो. सोनाली माझी बायको आहे. पण ही गोष्ट तुला सांगण्याची हिंमत माझ्यात नव्हती." मिताली हादरली. "तू मला फसवलंस, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस." अभिषेकचा आवाज थरथरत होता. "मिताली, हे तसं नाही आहे. माझं सोनालीशी लग्न प्रेमाचं नव्हतं. ते फक्त कौटुंबिक दबावाखाली झालं होतं. आमचं लग्न झाल्यानंतर काही महिन्यांतच आम्ही वेगळे झालो. कोर्ट केस सुरू आहे आणि त्याचवेळी तू माझ्या आयुष्यात आलीस." पण मितालीला त्याचं एकही शब्द पटत नव्हता. दुसऱ्या दिवशी सोनालीने मितालीला भेटायला बोलावलं. ती शांत होती, डोळ्यांत पाणी होतं. "मिताली, मला माहीत आहे की तू दुखावली आहेस. पण तुला एक गोष्ट कळायला हवी." सोनालीने सांगितलं की अभिषेकसोबतचं तिचं लग्न केवळ तिच्या आईवडिलांच्या इच्छेमुळे झालं होतं. पण अभिषेकचं मन तिथे नव्हतं. ते सतत भांडत असत. शेवटी सोनालीनेच घटस्फोटाची मागणी घातली. "मी अभिषेकवर अजिबात प्रेम करत नाही, मिताली. तो तुझा आहे आणि तो खरंच तुला खूप प्रेम करतो." पण सोनाली बोलून संपवते, त्याचवेळी खोलीच्या बाहेरून कुणीतरी हसत असतं. दोघी बाहेर येतात आणि पाहतात, अभिषेकचा भाऊ आदित्य.
आदित्यने सगळं कबूल केलं. माझं सोनालीवर प्रेम होतं. पण ती मला सोडून अभिषेकशी लग्न केलं. त्यामुळे मी हे सगळं रचलं. मीच तुला फोटो दाखवला, मीच तुला शंका आणली, जेणेकरून तू अभिषेकपासून दूर जाशील आणि सोनाली पुन्हा माझ्याकडे परतेल. मिताली, सोनाली आणि अभिषेक धक्क्यात होते. अभिषेक रागाने ओरडला, आदित्य, तू स्वतःच्या भावाच्या आयुष्यात विष ओतलंस? आदित्यच्या डोळ्यात पश्चात्ताप होता, पण त्याने मान खाली घातली. सोनालीने आदित्यच्या डोळ्यात पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, आदित्य, जे झालं ते परत होऊ शकत नाही. पण मी अभिषेककडून आधीच वेगळी झाली आहे. माझं मन शांत आहे. आणि तू मला खरंच प्रेम करत असशील तर भूतकाळाला सोडून दे. अभिषेकने मितालीचा हात धरला. त्याच्या डोळ्यात खरी वेदना आणि खरं प्रेम होतं. मिताली, माझ्याकडून चूक झाली. पण तुझ्याशिवाय माझं आयुष्य नाही. एक संधी देशील? मिताली काही क्षण शांत राहिली. सोनालीकडे पाहिलं, मग अभिषेककडे आणि हळूच होकारार्थी मान हलवली. तीनही जणांनी भूतकाळ मागे सोडण्याचा निर्णय घेतला. सोनालीने आपलं आयुष्य नवं उभारायचं ठरवलं. आदित्यनेही बदलण्याचं वचन दिलं. अभिषेक आणि मितालीचं नातं पुन्हा नव्यानं सुरू झालं. आणि त्या दिवसानंतर त्यांनी एकमेकांपासून कधीही काहीही लपवायचं नाही असं वचन घेतलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.